चैतन्य नगर ते सांगवी पोलीस चौकी मार्गावरील व्यायाम स्वच्छतागृह दुर्दशेत, दारुड्यांचा अड्डा, नागरिक संतप्त. नांदेड शहरातील चैतन्य नगर ते सांगवी पोलीस चौकी या मार्गावर बांधकाम विभागाने नागरिकांसाठी सकाळी फिरण्यासाठी, व्यायाम करण्यासाठी आणि महिलांसाठी स्वच्छतागृहाची सुविधा उपलब्ध करून दिली होती. अत्याधुनिक व्यायाम उपकरणे, जिम उपकरणे बसविण्यात आली होती. शासनाने या कामासाठी लाखो रुपयांचा निधी खर्च केला. परंतु काहीच महिन्यांत या ठिकाणी अस्वच्छतेचे आणि बेवारशीपणाचे साम्राज्य निर्माण झाले आहे. आजूबाजूला कचऱ्याचे ढीग, तुटलेल्या काचेच्या बाटल्या.
मी विजय इंगोले, राहणार सांगवी. आपल्या नांदेड शहरामध्ये विमानतळाच्या बाजूला चैतन्य नगर ते सांगवी पोलीस स्टेशन चौकीपर्यंत जे पायदळ जे केलेली आहे, अतिशय अ अप्रतिम सुरेख केलेली आहे. आणि काही रोडवर चालत असताना आपल्याला थोडासा कचऱ्याचा त्रास होतो, थोडासा घाणीचा त्रास होतो. सकाळी चार वाजेपासून ते सकाळी नऊ दहापर्यंत पण लोक यांचा पूर्णपणे लाभ घेतात. याच्यावर सरकारने खूप खर्च केलेला आहे आणि या दिलेल्या या जागेचा स सर्वजण वापर करतात. परंतु मला असं वाटतं की याच्यामध्ये स्वच्छता, संडास, बाथरूम यांची जास्तीत जास्त स्वच्छता असली पाहिजे. मला वाटत नाही की नांदेडमध्ये लेडीजचा संडास बाथरूम आहे, जेंट्सचा संडास बाथरूम आहे, याच्यामध्ये तर पावले ठेवू शकत नाही, एवढं घाण आहे. या याच्यामुळं अनेक आजार होऊ शकतात. शक्यतोपर्यंत संसर्गजन्य आजार तर होणंही होणं आहे. त्यांच्या त्याला एकाला तर दरवाजाच नाही, त्याच्यामध्ये प्राण्यांचं साम्राज्य असते. हा डॉग जो दिसणार आहे समजा, तो सुद्धा त्याच्यामध्ये राहू शकतो. अशा पद्धतीने एवढा खर्च करून सरकारने एवढा खर्च करून आपल्याला तेवढा काय उपयोग स्वच्छतेच्या बाबतीमध्ये, संडास बाथरूमच्या बाबतीमध्ये होत नाही असं मला वाटते.
थोड
सगळी व्यवस्था आहे. मग गार्डन चांगलं आहे, सगळे व्यवस्थित आहे. मात्र हे नाही, बाथरूमची सोय नाही लेडीजसाठी, पाणी नाही, व्यवस्था इथं पाण्याची नाही, तेवढी हे आहे, कमी आहे.
आणि आणि आहे ना, ते ट्रॅकवरून जेव्हा चालतो, साईडला बॉटल्स, कॅरी बॅग, पाण्याच्या बॉटल्स आणि ड्रिंक केलेल्या बॉटल, अर्धवट फुटलेले काच, हे थोडंसं काढलं तर चांगलं राहील, कारण म्हाताऱ्या माणसांना तेवढं लक्षात येत नाही, समोर आहे आपण आता थांबावं.
बोला.
मी दीपक मठपती, माध्यम प्रतिनिधी, नांदेड. मी नेहमी इथं चैतन्यनगर परिसरामध्ये चैतन्यनगर ते सांगवी रोडवर एक ट्रॅक झालेला आहे. नांदेडकरांसाठी खूप उत्तम सुविधा आहे आणि सगळे नांदेडकर याचा लाभ घ्यावा ही विनंती करत आहे. आणि मी स्वतः रोज इथे फिरायला येतो. वातावरण खूप छान आहे आणि स इथलं गार्डन सार्वजनिक बांधकाम विभागातर्फे करण्यात आलेलं आहे, ते फार सुंदर आहे. तर इथं मेंटेनन्स केलं जात नाही, एवढंच अपेक्षा आहे आमची की मेंटेनन्स व्हावं. आणि इथले महिला वर्ग अ, बऱ्याच प्रमाणात इथे येत असतात. अ, स्वच्छता विभागात तुम्ही पाहिलं तर अ, शौचालयचं आम्ही ऑब्झर्वेशन अनेक वेळेस केलेलं आहे आणि शौचालयामध्ये स्वच्छता अजिबात नाही आहे, पाणी बिलकुल नाही आहे. आणि दीड महिन्यापासून आम्ही पाठपुरावा करून इथले स्वच्छता अ, गृह चालू करण्यात अ, यशस्वी झा झालो आहोत. फक्त आमची एवढीच अपेक्षा आहे की मॅनेजमेंटला, सार्वजनिक बांधकाम विभागाच्या, की स्वच्छता ठेवावी आणि मेंटेनन्स करण्यासाठी अ, इथले कर्मचारी वर्ग अ, नियमित उपलब्ध नसतात, तेवढं उपलब्ध करून द्यावे, ही विनंती.
मी शिवराज स्वामी यासाठी म्हणून मी आज इथं आलो. फिरण्याचा ट्रॅक जो आहे तो बराचसा चांगला आहे, काही प्रमाणात स्वच्छताही आहे, पण लॅट्रिन वगैरे जे बाकीचा भाग आहे तो सहज डोकावून पाहिला तर अतिशय दुर्गंधी आणि घाण आहे, पाणी नाही. अशा अवस्थेत खरं म्हणजे चांगलं नाही. जनतेच्या आरोग्याशी संबंधित गोष्टी चांगल्या नाहीत आणि म्हणून मला सूचना करावीशी वाटते की याकडे लवकर लक्ष पुरवून चांगल्या प्रकारची सेवा द्यावी.